हे लोकवन गहू आहे. हे गहू बघा. लोकवन आहेत. आणि ते काय आहे कुठलं आहे? ते काय आहे?
बारकोड चुकीचा बारकोड चुकीचा
हा? नाही ते बारकोड चुकीचा लागला बरोबर आहे पण मला त्रास किती झालाय? मी जाऊन कुठून आलोय?
त्यांना त्यांना बोलवा त्यांना
आता ते भरपाई देणार ना सगळे?
बरोबर
हा माझी भरपाई पण पाहिजे. मी घरी जाऊन आलो रिटर्न आणि ते घरी चेक केलंय ते मला सगळं पाहिजे आता. समजलं ना?
झाली चुकी काय यांच्याकडून रिटर्न करून देतो.
हा. नाही रिटर्न ते करणार तुम्ही पण मला पण प- ऑटोचे पैसे वगैरे सर्व माझा भरपाई पण द्या. बदलापूर बॅरेज रोड डीमार्ट. फालतूगिरी चालली आहे.
रिटर्न मारा मॅडम. मॅडम रिटर्न मारा.
साईडला जरा. बॅरेज रोड डीमार्ट हा चोर आहे सर्व इथं.
एक रुपये सोडत नाही.
एक रुपयाने वीस पैसे जर असले तुम्ही एक रुपया घेता का नाही? घेता ना? मग आता हे सगळं भरपाई मला तुम्ही द्यायची हा नाही तर मॅनेजर कोण नाही मोठा त्याला बोलवायचं आता. समजलं?
ऑफिसर आहेत त्यांचे बारकोड वेगळा लावलाय त्यांनी आजच घेतलेला ना
हा. आत्ता अर्धा तास पण नाही झालाय.
अर्धा तास घेतलेला.
चोरी करताय दिन दाडे तुम्ही. आम्ही घेतो तर आमचे पण खिसे आमचे आम्हाला चेक करतात ना खालतीवरती? चेक करतात का नाही? मग तुमचं काम नाही आहे बघायचं? हे काय तुम्ही देत दिलंय काय नाही हा? कुठे गेला? बोर बारकोड कुठला आहे हा? गहू लोकून घेतलंय. आणि याच्यावरती काय आहे? तांदूळ. आपलं गहू. तुम्ही लावला कुठला लेबल? साखरचा. हा? आता मी घरी जाऊन परत रिटर्न इथं आलोय. मला दुसरं कामं नाही आहेत का? आता माझी भरपाई कोण करणार? जाण्याची येण्याची. Badlapur west barrage road DMart.
ठीक आहे मी चेक करतो सर तुम्ही प्लीज बंद करून टाका.
हा चेक करा तुम्ही काय हा नाही नाही असू दे ते ते अलाउडच नाही ते. आता बंद बिन करायचं नाही ते.
कृपया बंद करा ना आपण बोलू ना याच्यावर सर.
हा?
कृपया बंद करा प्लीज. आपण बोलू याच्यावर.
काय बोलणार तुम्ही?
मी करतो ना सोल्युशन देतो मी तुम्हाला काहीतरी.
अच्छा ठीक आहे. सोल्युशन द्या ना मग.
प्लीज प्लीज बंद करा ना. मी कसं बोलू?
नाही नाही असू द्या तुम्ही बोला सोल्युशन काय. मी टाकणार नाही तुम्ही सोल्युशनच्या नंतर मी टाकणार काय करायचं ठीक आहे मी
नाही नाही. प्लीज बंद करा. ना मला बोलायला थोडं म्हणजे मी बोलतो ना तुमच्याशी.
बोला ना हो तुम्ही तुम्हाला बोला.
नाही नाही मी फक्त डाउनलोड डाउनलोड नाही करणार फक्त हे डाउनलोड केलं ना मी टाकणार नाही आहे माझं सोल्युशन झालं ना मी डिलीट मारणार
है ना? नाही नाही. प्लीज माझं ऐका ना. प्लीज बंद करा. मी बोलतो सर मी सोल्युशन देतो तुम्हाला. काळजी करू नका.
नाही बोला मला मला पूर्ण भरपाई पाहिजे माझी पूर्ण हे फक्त चालूच ठेवतो मी डिलीट मारो पण माझा मला काय करा मी पण रिक्वेस्ट करतो प्लीज तुम्ही माझा सॉल्व करा प्रश्न झाला हा?
हो हो हो. प्लीज मी रिक्वेस्ट करतो तुम्हाला. व्हिडिओ काढू नका प्लीज. व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे सर. मी कसं बोलणार तुम्हाला? प्लीज असं करू नका. है ना? प्लीज माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला.
अहो आम्ही कामानंतर तीन वाजता उठतो रात्री आणि तुम्ही आम्हाला परत बोलवलं इथं
मी मी माफी मागतो त्याच्यासाठी तुमच्याशी.
माफी माझी भरणार आहे सगळं नाही नाही माफी नाही
मी माफी मागतो तुम्हाला. जो त्रास झाला ना त्यासाठी मी माफी मागतो.
असं तर आम्ही किती सामान घेऊन जातो. आम्ही बघत नाही आज
तुम्ही वीस
बरोबर
बघितलं आम्ही.
हे मी हे फक्त हे दहा किलो नाही घेतले मी रविवारी आलो होतो तुमचं ल- पूर्ण स्टॉक नव्हता लोकांचा माहिती आहे ना हा म्हणून मी आज आलोय कारण की मी बार बार थोडी राऊंड मारत बसणार आहे
बरोबर आहे. हो हो हो. बरोबर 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 सर. ठीक आहे मी मी माफी मागतो त्यासाठी की तुम्हाला जो त्रास झाला. प्लीज बंद करा.
बरं ठीक आहे बंद कर आणि माझी पूर्ण भरपाई करा ठीक आहे बंद करा.